फ्रेंड्स नमस्कार, मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि जसं की कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं अंशच्या पप्पांना सलाईन लावली होती, तसं आजसुद्धा सलाईन लावायची आहे. तर मी आणि अंशच्या पप्पा चाललो आहोत मग आता तळेगावला अंकोले हॉस्पिटलमध्ये. काल दोन सलाईन लावले, आज दोन आणि उद्या पण दोन सलाईन लावायच्यात. आणि जसं की आता बघा सकाळपासून जे मला काही ब्लॉग बनवायला जमलेच नाही, कारण खूप गडबड झाली, रात्री लेट झालं झोपायला, सकाळी लवकर उठली पण अंशचं आवरलं वगैरे, त्यात मग व्हिडिओ काढायला नव्हताच वेळ, कारण कामं आवरून परत जायचे, परत अंशचा स्कूलचा टायमिंग होतो यायचा. मग कालच्या ते दोन स्टाफला सांगितलं होतं आणायला, मग म्हटलं रोज रोज नको ना आपल्यामुळं त्यांना पण त्रास, मग म्हटलं आत्ताच लवकर झालं, आत्ता वाजले आहेत अकरा वाजत आहेत, तर मग आत्ता जातो, सगळं कामावरून झालेलं आहे. तर चला तर मग भेटूया आता आपण पुन्हा एकदा.
इथे बघा आम्ही आलो होतो अंकोले हॉस्पिटलमध्ये. तर इथे आम्हाला वेटिंगला थांबवलं होतं, कारण भरपूर असे पेशंट होते आणि त्यांचे सलाईन वगैरे लावणं चालू होतं आणि आमच्यासाठी एक कांदा म्हणजे बेड रिकामा करत होते. आणि इथे बघा मग अंशच्या पप्पांचं जे
हातात लाईन करायचं का? तुम्ही हात सरळ ठेवा, सलाईन पडत नाही.
नाही मला दवाखान्यात.
चांगलं का घ्या माझ्या माझ्या हातावर चांगलं का
हम्म? हम्म.
गचमुट घाला. हो का? गचमुट घाला की जरा ताकद लावा की. काय केलंय नाश्ता?
इकडंच लाव.
नाश्ता काय केलाय? अहो हात असं करा.
चपाती खाल्ली.
रक्त काढलं तुम्ही
दाखवा तुम्ही मला दाखवा, वेळ दिसते का सांग.
त्यांना आधीच इंजेक्शनाचे लय भीती वाटते,
दाबून नको ना, लूज नको दाबू ना.
आई मोठं दाबा की.
मॅडम हळू.
हो अवघड आहे.
बाकी
आम्हाला भीती वाटते.
गचमुट घाला, घाला गचमुट. हात हात हळूहळू सोडा. एक तर वेन्स बारीक आहे, पाणी जेवण कमी आहे, तब्येत कशी आहे बघा. सध्या ताण लागला म्हणून काय काय लोक तर एक एक दोन दोन ग्लासावर.
Two zero three six.
तिथे बघा त्यांना सलाईन लावली आणि त्यांचे फोन तर ऑफिसमधले चालूच होते. त्यानंतर ना घरी आलो. घरी येतानाच अंशला घेऊन आली होती, कारण अंशला पण ताप आला होता म्हणून स्कूलमधनं फोन आला होता. तर त्याचे व्हिडिओ काय मला काढायला जमले नाही. त्यानंतर घरी आल्यानंतर ना दोघांना थोडंसं नारळ पाणी वगैरे पिले होते आणि त्यानंतर ते झोपून गेले दोघं पण. त्यानंतर ना म्हटलं चला तर आता आपण मग खायला काहीतरी बनवावं म्हणून चपात्या वगैरे करून घेतल्या. भात लावला कुकरला आणि मग अंड्याची भाजी करून घेतली. म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. एवढ्यातून पण मी तुमच्यासाठी म्हणजे डेलीचे ब्लॉग जावेत म्हणून हळूहळू एखादा व्हिडिओ वगैरे शेअर करते. तर प्लीज कम सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगत जा कसे वाटतात माझे व्हिडिओ. आणि भरपूर अशी धावपळ होते, पण म्हटलं डेलीचे ब्लॉग जाऊ देत, कारण यूट्यूबला कसं आहे डेलीचे ब्लॉग गेलं तर त्याचा वॉच टाईम वगैरे वाढतो. आणि मी एवढ्या दिवसाची माझी मेहनत जी आहे ती मला थोड्यासाठी चालू म्हणजे घालवायची नाही आहे. तर म्हटलं त्यामुळं मग मी डेलीचे माझे ब्लॉग जाण्यासाठी जेवढं मला जमेल तेवढं मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करत असते आणि माझ्या ब्लॉगमधनं तुम्हाला भरपूर काही शिकायलासुद्धा भेटेल. आता जे घरातले मसाले आहेत तेच यूज केलेले आहेत आणि थोडासा काळा मसाला यूज केला आहे मी ह्याच्यामध्ये आणि ते पूर्ण असं तेलामध्ये परतून वगैरे घेतलेले आहे. आणि जे वाटण आहे, जसं की मी तुम्हाला काल फिशमध्ये कसं कोणतं वाटण टाकलं आहे तेच सेम मी वाटण प्रत्येक नॉनव्हेजच्या भाजीला वापरत असते. फक्त चिकन मटण वगैरे असेल तर त्याला थोडंसं म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये यूज करते. आणि तुम्हाला वाटलं असेल की फक्त दोनच अंडी का, तर मला उकडलेल्या अंड्यांमधला रस्स्यामधला अंडा नाही आवडत चौपासाठीच, म्हणून दोन अंडे घेतले. आणि त्यानंतर ना बघा त्यांना जेवणाच्या अगोदरचे औषधं आणि जेवल्यानंतरचे औषधं मग असे काढून द्यायला लागतात, म्हणून मग मी त्यांच्यासाठी ते औषधं काढून घेत होते. आणि चला तर मग आता जेवण वगैरे करून घेतोय आणि भेटूयात आपण पुन्हा एकदा.
तर बघा, जसं की मी तुमच्यासोबत सकाळी बोलली की आम्ही चाललो होतो सलाईन लावायला अंशच्या पप्पांना, तर अंशच्या पप्पांना सलाईन लावली तिथे. आणि त्याच्यानंतर ना घरी आलं, घरी येणार होतो तेवढ्यात स्कूलमधनं अंशचा फोन आला की अंशला ताप आला आणि उलटी होती. मग काय केलं तिथून, मग तसंच येता येता अंशच्या स्कूलमध्ये गेलो, त्याला तिथून घरी घेऊन आलो. आणि थोडंसं ताप येत होता आणि त्याला थोडंसं खोकला सकाळचा होताच, पण ताप येत नव्हता. पण काय झालं काय माहिती, तर अचानक त्याला तापसुद्धा यायला लागला आणि मग घरी घेऊन आली. शंभरवरती ताप होता. मग औषध वगैरे दिलं, त्याला खाऊ घातलं, तर तो झोपवला आणि तोपर्यंत मग मी त्या सगळा स्वयंपाक करून घेतला. आणि त्याच्यानंतर मला काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही, कारण जेवढं मला काढता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि बघा, असा होता आजचा दिवस. अंशच्या पप्पा आजारी पडले. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे व्हायरल आहे, छोट्या मुलांपासून लांब राहा वगैरे, पण कसं ते छोटं आहे, त्याला जरी किती म्हटलं ना जवळ नको येऊ तरी त्याचं असतंच. आणि मग अशा ह्याने त्याला पण ते व्हायरल झालं आहे. आता बघू, आत्ता तो झोपला आहे. आत्ताच आमचं जेवण वगैरे सगळं झालं. त्याला आले आले मी खायला घातलं होतं, तो खाऊन औषध वगैरे पाजून झोपवलं होतं. त्याला पूर्ण असा घाम आला, ओला झाला आहे. आणि मग मी आत्ता आम्ही जेवण वगैरे सगळं आवरलं. आत्ता वाजलेले आहेत साडेतीन. आणि बघूयात म्हटलं चार पाच वाजता मी अपॉइंटमेंट घेतली आहे डॉक्टरांची, पाच वाजता या म्हटल्यात. मग त्याला घेऊन जाते आणि काय म्हणतायत बघते. डॉक्टरांचं वाईज थोडंसं म्हणजे औषधं आहेत घरातली, पण तरी पण म्हटलं डॉक्टरांना दाखवलं ना नुसतं डॉक्टरांकडे जाऊन जरी आलं ना तरी बरं वाटतं. तळेगावला झवेर डॉक्टर आहेत, लहानपणापासून मी तिथेच नेते त्याला. तर त्या डॉक्टरांकडे जरी त्याला दाखवलं, निदान जाऊन जरी आलं ना तिथून तरी खूप छान वाटतं. मग तिथं त्याला घेऊन जाईल. काय झालं आहे काय माहिती, अंशच्या आजारी पडले, आता अंशसुद्धा आजारी पडला. माझी अशी खूप गडबड होती, धावपळ होती. सकाळचा त्याचं आवरायचं, अंशच्या पप्पांचं आवरायचं, त्यात दवाखान्यात जायचं, सलाईन लावायची, तिथं दोन तास तरी बसायला लागतात. घरी आलं की बाकीची कामं, हे एडिटिंग वगैरे असं, त्यामुळं भरपूर वेळ जातो. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटासाच बनवला आहे. आता अंशला स्कूल स्कूलला आता दोन तीन दिवस पाठवणार नाहीत. अंशच्या पण अजून उद्याचे दिवस एक सलाईन लावायची आहे. तर बघू जसं मला जमल तसे माझे हळूहळू तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. जरी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सबस् आणि जर सबस्क्राईब नसेल केले, नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी काळजी घ्या. मेन म्हणजे आत्ता भरपूर सारं व्हायरल आहे, पाऊस पडतोय मध्ये ना अजून ऊन येतोय, पाऊस पडतोय, त्यामुळे व्हायरल आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.